नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर हे बघा, होय गो टोपी बिपी घालू. तर आम्ही आता जात आहोत बागेत. बागेत कशासाठी जात आहोत तर चलत जरा जाऊन बघून येतो लाव की आंबो कितपत झालो, काढूक झालो की नाही तो बघूक जात आहोत. श्रावणी हा माझ्यावर आणि दोन एक नवीन हा स्वर देवांश, हे बघा देवांश आणि स्वर आहेत.
एक स्वर आणि एक भावाचो मुलगो हा.
दादाचा मुलगा आलाय आता गावी, मे महिन्यात कसे मुंबईला येतात ना, तर तो पण इलो असा.
मालवणी बोला हो.
त्याका माझा नेता जरा चलवीत बागेत,
चला तर चलत चलत जाऊया बागेत.
आमच्या बागेत.
आणि तुमका आता एक फणस दिसतलो, मस्त तयार झालो हा तो.
होय, पण तो लोकांचो हा
तर तो मालक असो तो आमका तिने दिला नसतो काढून,
मालक ओळखीचो आमच्या, मालक चांगलो मागला तर दिल्यान पण असतो.
दिला नसतो होय. पण तो आता होय नाही हा. बघूया आम्ही पाठी जाईपर्यंत तो येऊ पण शकता.
आणि आहे ना चलत चलत जाताना तुमका ना जंगलात जात असता तुमका पक्षापेक्षांचे सगळ्यांचे आवाज येत असतले. तर आपण आता अगोदर जेव्हा स्कूटी घेऊन यायचो तेव्हा ह्या साईडने जायचो, लेफ्ट साईडने. आता ही लहान मुलं वगैरे आहेत त्याच्यामुळे आपण आता राईट साईडने जातो हे बघा. तू गाडीवर नाही येतोस ना म्हणून तुला काय समजलं नाही ते. वाट वाटता भारी गो मोबाईलमध्ये. मी स्कूटी घेऊन यायचो ना तेव्हा हय गाडी पार्क करायचा आणि आता आपण इथून चालत जाणार आहे, कारण तिकडनं कसं ते मसवटी वगैरे आहे ना, ते लहान मुलांना आपण तिकडनं नेत नाही म्हणून आपण या साईडने चालत आलो आहे. आणि स्कूटी जरा दादाक लागणार हा, त्याच्यामुळे त्यांनी ठेवल्या ना. वाटे भारी वाटत नाही असे गावातले आपल्या. हे बघा येतात हळू हळू हळू. ए चला पटापट. हा रतांबे होते ते दोन तीन पडलेले. आण बाबू इकडे दाखवतो मी यांना पण रतांबा. हा ना धाव. तर बाबूक ते वाटेत रतांबो मिळालो. हा बघा
अप्पा आता तुला मी रस्ता दाखवणार. बाजूला बाजूला
गो श्रावणी, गो ह्या बघ काय झाला. हे मेले आग कोणी लावले?
इथे जायचंय बाप्पा.
ही ता कलंबा मेले ह्या साईडचा काय बुता झाला.
ते श्रावणी आग बघ किती लागली आहे ती. अबो ही ह्यांची कलमा बघ.
पप्पा, तिथे आग कोणी लावली?
अरे की आग लागली बघ एवढी आहे ती. कोण तो एवढं भाजावळ दुपारचो करणार हो? पण ह्या आता करायचा काय याचा?
आम्हाला खालती काय
अरे त्या कलमांचा काय झाला तर बघ. आंबे सगळे काय होऊन गेले ते बघ श्रावणी, आंबे या साईडचे. ह्या आंब्यांचा बकडी बघ. ही ह्या साईडची सगळी जळाली जात कलंबा. परत त्या साईडची त्यांची पण जळालेली आहेत. आता बघूया आता पुढचा काय तर बघूया आता. तर ह्या साईडचा सगळा उलपान गेलेला. ह्या बघा, हा सगळं आंबो बिंबो या साईडचो जळान गेलेलो हा.
अबा, आपल्याला पण वा- आग
आणि ह्याच्या बाजूची जी आमच्याकडे ताता म्हणून त्यांचे पाहुणे, त्यांची पण कलंबा सगळी जळान गेलेली आहेत. हे अकडचो सगळं जो आडो वगैरे घातलेलो होतो हे बघा, हे सगळं जळालेलो हा. आणि ह्या आंब्यांची काय हालत झाली ते बघा. ह्या सगळा जळान गेलेला, म्हणजे ह्या साईडचा पूर्ण जो पीक होता त्या सगळ्याच्या सगळा जळान गेलेला, काय राहुलाच नाही या साईड का शिल्लक आहे बघा.
अजून पण थंय होता.
ह्या बघा, ह्या आंब्यांची काय हालत झाली ती बघा. ही आमची शिरगावची बाग. वातर करतात असो वातर कोण करतात सकाळचो दुपारचो?
हॅलो दादा,
काय काय वाटेर पडला काय?
येऊन काय विचारू फोडून घेतले न्यासान.
ही बघा, ही श्रावणीचे काका आहेत ना त्यांची ही बाग हा.
ह्यांनी आमचा गेलाही नाही ना बिलाही नाही ना.
त्यांची पण ही पूर्ण साईड तो बघा, त्या साईडचो सगळं आंबो भाजान गेलेलो. तुमका झूम मध्ये दाखवतोय बघा. ह्या खंय ताकद ही अकडनं आग आतमध्ये गेली आहे. म्हटलं जाऊया आंबो किती झालो आता बघूया. तर ह्या बघता तर ह्या वेगळाच काय तर ह्या काय तर बघा. हा बाबू सगळा जळून गेला आंबा,
आता आता काय करतो ला?
सगळं आंबो फुकट गेलेलो आहे. ह्या साईडचो पुरो आंबो फुकट गेला. बाबू तो आंबा बाहेर टाक.
तिथपर्यंत वरती आणि आग म्हणलं पाहिजे.
ह्यो दादा आंबो काढून काय आता ह्यो पुरोच ह्यो झालो सगळं सगळं तो पाय ह्योच करूक झालो आता.
त्याचा काय उपयोगात
तो इव्हन कॅनिंग का पण कोण घेणार नाही.
तुम्ही ना अलगदरीपणा अशी नाही करू होती, थांबून या करून तर तेवढा या करू काय होता.
तर मित्रांनो bad day bad day bad day. इलेला वकडी आंबो झालो काय बघू तर सगळी ह्या साईडने पूर्ण आग लागान त्याची ह्या साईडचो पूर्ण आंबो होर होरपाळलो. आणि भर सीझन का असा झाला की मग काय बोलायचं काय आता काय. आणि ती आग खै ताकद सगळा पूर्ण जळालेला हा, पूर्ण जळान सगळी माती झालेली आहे. तकडी पण दूर येता बघ जावनी, तकडीपर्यंत आग गेली ती बघ. एक तर खरा म्हणजे त्या काकांचा काय चुकला माहिती हा, ही सकाळी ह्यांनी आग घालूचीच नाही, अकरा बारा ह्यो टाइम आग घालूचो नाही, कारण थंय आग कोण विजूच शकत नाही त्या टायमिंगची आग. आणि वारो असता आता किटा उडान गेला बाजूकनी झाला सगळा ह्या पूर्ण म्हणजे पूर्ण ह्या पेटान गेला सगळा. माझ्या माझ्या मागे बघू शकतास तुम्ही काय झालेलं आता. आणि पुढे पण पूर्ण सगळा गेला जळाना. खयचा बेकरा खय दिसला तुमका बेकरा? आम्ही बाग दाखवू घेत होता ना आंबे किती झाले होते बघू.
हो, आम्ही आपली अशीच बघ बघू घेत होता आणि हय येऊन बघता होता काहीतरी विचित्रच प्रकार घडलेलो होतो.
तर चार कलंबा एकदम म्हणजे ह्या साईडने पूर्ण होलापलेली आहेत.
आणि असा नाही बाकी काय पण पण म्हणतात ना लोकांची नजर नाही चांगली, खरी असता गोष्ट ती.
खरा खरा. म्हणून आम्ही आता आमच्या मोठ्या बागेत ना आमका पण विचारतात आम्हाला बागेमध्ये व्हिजिट द्यायची आहे, हे द्यायचं आहे, ते द्यायचं आहे.
तर आम्ही नाही त्यांका देव म्हणजे
त्याच्यामुळे आम्ही सांगितलेलंच हा की बागेमध्ये कोणाक एंट्री नाही हा. तुम्ही आम्ही तुमका देवगडमध्ये भेटू, थंय तुमका हवं तो आंबो आणून देऊ, पण बागेमध्ये नो एंट्री.
ह्या ह्यो जो प्रकार आहे ना तो पूर्णपणे चुकीचो हा.
आता काय झाला बघा मागे काय झालं.
तुम्ही भाजावळ करतास, भाजावळ म्हणजे काय, कोपरे असतात ना ते शेतीसाठी तयार करतात, अं, म्हणजे ह्या करून जाळून ते काय पतेरो बितेरो टाकतात.
पण तो टायमिंग ना दुपारचो नाही, दुपारी आता माका सांगा एवढा गरम होता आपल्याकडे आणि वारो असता, या किटाळ फक्त त्याचा उडान बाजूक गेला. ह्यो एकटो माणूस हेका कसं आवारतला सांगा माका आगा.
आणि दुपारची वेळच नसता भाजावळ करूची, संध्याकाळी भाजावळ करूची असता. पण दुपारी केला की ह्यो असे असेच प्रकार होणार, कारण ती आग पण पटकन विजत नाही आणि वारू पण भरपूर असता.
आणि ह्या सीझनच्या आधीच आता ही आईची बाग आहे ना, तर ह्या सीझनच्या आधीच आईंना चार साडेचार हजार रुपये खर्च घालून ती वय करून घेतली, ती पण पुरी जळान गेली, पुरी काय रावला नाही शिल्लक.
खाली कर वय करून घेतलेली होती, पूर्ण काय रावला नाही हा.
झालो ह्यो प्रकार ना खूप विचित्र झालो. त्याच्या घरात जर ह्यो झालो असतो, ज्याची बाबा आता ज्यांनी ह्या केला ना, गप्प बसली नसती. आम्ही तरी लय गप्प बसला, नाचली असती नुसती.
तसं जर तसं जर विचार केलास ना तर नाही म्हणशाल तरी त्या चार कलमांचा धरून एक साधारण उत्पन्न
एक कल- दोन कलबा ती शापच झाली आहे, भाजली आहे.
पूर्ण पूर्णच ही झाली आहे. साधारण एक शंभर एक पेटी मिळतं ना त्याच्यावर, त्या लाईनीच्या शंभर एक पेटी माल मिळतं त्याच्यावर.
आरामात आरामात आरामात.
मग तुम्ही विचार करा ह्या कंडिशन काय येऊन जर त्या कलाम काय झाला तर ती नुकसान भरपाई. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओत बघितलास की एका साईडची पूर्ण जी कलमं होती ती चार पाच कलमं होती ती पूर्ण सगळी हुलपान गेलेली आहेत आणि त्याच्यावर जो एक पण आंबो आता उपयोगाचो नाही. साधारण बघशाल तर एक पंचवीस ते तीस पेटी आंबो होतो, तो सगळं म्हणजे खराबच झालो. इवन कॅनिंगा पण आपण तो घालू शकलो नाही, कारण पाल्याच्या आड आड बघशाल ना तर भरपूर आंबो होतो. तर तो आंबो तर फुकटच गेलो. आणि ज्यांनी कोणी केला त्याच्या त्यांका आपण नुकसान भरपाई देऊक सांगितले नाही आणि ताप त्यांनी पण ॲग्री केला का त्यांकाही तर दिसताच की झाली ती चूकच झाली. तर गेलेला हा आंबे आहेत की नाही ते बघू, पण बघता तो दुसरा ह्या वेगळाच झाला. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जाऊन सकाळी त्यांका झाडांका पाणी वगैरे घातला, प्रत्येक झाडाक तीनशे तीनशे चारशे चारशे लिटर पाणी घातला. आणि आता बघूया आता पुढे काय कसा होता त्याचा अपडेट मी तुमका देईनच. तर चला हे व्हिडिओ हेच संपवतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.